कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
भारतीय सैन्यामध्ये मायभूमीच्या रक्षणासाठी व तिरंग्याच्या सन्मानासाठी सेवेत असणे ही एक मोठी अभिमानाची व देशाभिमानी बाब आहे. रायगडच्या ऐतिहासिक आणि क्रांतिकारी भूमीतून अनेक तरुण मोठ्या प्रेरक व देशाप्रती असलेल्या प्रेमापोटी देशसेवेच्या कार्यात स्वतःला झोकून देतात. पाली येथील साजिद लुकमान शेख यांनी देशासाठी सर्वस्व योगदान केले. आपली सतरा वर्ष देशसेवा व कर्तव्य बजावून मायभूमीत परतलेल्या साजिद शेख यांची पाली येथे छत्रपती शिवाजी महाराज चौक, गांधी चौक, खालचा मोहल्ला अशी भव्य मिरवणूक काढण्यात आली. या सेवापूर्ती गौरव सोहळ्यास पाली, सुधागड व रायगडतील आजी माजी सैनिक, देशप्रेमी नागरिक, कुटुंबीय मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी साजिद शेख यांनी सेवेत असतानाचे थरारक अनुभव कथन केले. तर सैन्यात असताना सीमेवरती मायभूमीची निस्सीम सेवा केली आहेच, पण आता सेवानिवृत्तीनंतर देखील सामाजिक व सेवाभावी कार्यातून मायभूमीची सेवा करीत राहणार असल्याचे साजिद लुकमान शेख यांनी सांगितले आहे.
आज मी भारतीय सेनेत सतरा वर्ष सेवा काल पूर्ण करून कर्मभूमीतून जन्मभूमीकडे बळायच्या कृपेने अल्लाह ताला के रहमो करम से आज माझ्या गावी सुखरूप पोहोचलेलो आहे. एकीकडे सध्या तरी माझ्या मनाच्या भावनांचा दवंदव सुरू आहे की मलाच कळत नाही की मी कुठल्या क्षणाला आणि काय माझ्या मनात भावना आहेत ते. एकीकडे आनंद या गोष्टीचा आहे की माझ्यामुळे आणि माझ्या वर्दीमुळे आणि माझ्या मित्रांच्या सहकार्यामुळे आणि माझ्या तिरंग्यामुळे आज आपल्या गावात देशभक्तीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. दुसरीकडे दुःख या गोष्टीचं आहे की आजपासून माझ्या शरीरावर ही वर्दी राहणार नाही. असं म्हणतात की सैनिकाची जी वर्दी आहे ती रिटायर्ड होते, सैनिक कधीच रिटायर्ड होत नाही. की आज फक्त माझ्या वर्दीचा मान राखण्यासाठी आणि तिरंग्याचा मान राखण्यासाठी एवढ्या मोठ्या स्वागत समारंभ रॅलीचं आयोजन केलं आणि मी मनापासून खूप आभारी आहे तुमचं की जो मला मान सन्मान दिला त्यासाठी मी तुमचे ऋण फेडू शकत नाही. कारण की एवढ्या छोट्या अशा गावात येऊन आणि एवढ्या पदावर आज मी आहे, माझे मित्रमंडळी सहकारी सगळे येत आहेत. आणि जसं आरिफभाई इथे नतमस्तक झाला, मी ऍक्च्युली माझे फिलिंग सांगू शकत नाही आता की माझ्या भावना काय आहेत.